प्रेम कधीही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं. येत्या एक मे रोजी प्रदर्शित होणार मुरलेल्या प्रेमाचा गुलकंद. गुलकंद चित्रपटाचा ट्रेलर अखेर प्रदर्शित झाल्यापासून चित्रपटाबद्दलची उत्सुकता आता आणखीनच वाढली आहे. एव्हरेस्ट एंटरटेनमेंट आणि वेट क्लाऊड प्रोडक्शन निर्मित आणि दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांच्या दिग्दर्शनाखाली बनलेला गुलकंद हा मराठी चित्रपट प्रेक्षकांच्या मनात घर करण्यास सज्ज झाला आहे.
गुलकंद नावाचा चित्रपट येतोय. हा तुमच्या आमच्या कुटुंबाचा चित्रपट आहे. एक मध्यमवर्गीय घरात अचानक एक घटना घडते आणि त्यानंतर त्यांची काय मजा येते, असा एक विनोदी चित्रपट आहे हा. आणि माझा मुख्य नायक म्हणून हा पहिला चित्रपट असल्यामुळे माझ्यासाठी हा खास आहे चित्रपट. हा चित्रपट नुसतं तुमचं मनोरंजन करणार नाही आहे, तर तुम्हाला तुमचं आयुष्य समृद्ध करणार आहे. तुम्हाला नकळत कळत नकळतपणे काही गोष्टी अशा सांगून जाणार आहे, असं भाष्य करणार आहे की तुम्ही थोडेसे अंतर्मुखसुद्धा व्हाल. म्हणजे तुमचं मनोरंजन करता करता तुम्हाला चार गोष्टी सांगूनसुद्धा जाणार आहे आणि त्या मित्रत्वाच्या सल्ल्याने सांगणार आहेत. आपण एखाद्या मित्राला खांद्यावर हात ठेवून सांगतो ना कानात, तशा त्या गोष्टी असतील. त्यामुळे प्रत्येकाने हा चित्रपट आवर्जून जाऊन बघवा बघावा. आपल्या मध्यमवर्गीय माणसाचं आयुष्य नीरस आणि रटाळ कधीच नसतं, हा सांगणारा हा चित्रपट आहे. आपल्या आयुष्यात सुद्धा अनेक अशा छोट्या मोठ्या गो गोष्टी घडत असतात आणि आपलं आयुष्य थोडंसं आपलं हलत असतं आणि त्यावेळेला काय होतं, काय गंमत घडू शकते, हा चित्रपट तुमच्यासमोर मांडणार आहे. त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करतो की हा चित्रपट आवर्जून जाऊन बघा. आजपर्यंत हास्यजत्रेच्या माध्यमातून आम्ही तुमचं मनोरंजन करत आलेलो आहोत. सर्वच जण माझ्या आमच्यावर सगळे खूप प्रेम करतात. मी तर स्वतःला एवढं भाग्य भाग्यवान समजतो की लाखो करोडो लोक आमच्यासारख्यांवर सगळ्यांवर प्रेम करतात. आजपर्यंत आम्ही तुमच्या घरातून तुमचं मनोरंजन केले. आत्ता वेळ झालेली आहे, तुम्ही यायचं आहे आणि एकमेला चित्रपटगृहात आणि तुमचं मनोरंजन करून घ्यायचं आहे. यासाठी आम्ही सज्ज आहोत. आम्ही तुम्हाला खात्री देतो तुमचं.
या चित्रपटात सई ताम्हणकर, समीर चौगुले, ईशा डे, प्रसाद ओक, वनिता खरात, मंदार मांडवकर, जुई भागवत, तेजस राऊत आणि शर्विल आकटे यांच्या प्रमुख भूमिका आहेत. गुलकंदची निर्मिती सचिन गोस्वामी, सचिन मोटे आणि संजय छाबरिया यांनी केली आहे.
सिनेमा साधा सरळ आहे, गोष्ट कुटुंबाची आहे. चित्रीकरण करताना दिग्दर्शक म्हणून मला जे काही वाटलं ते मी माझ्या विचारांनी केलं आहे. त्याच्यात चित्रपट पूर्णपणे सिंग साऊंड आहे. मराठीत सिंग साऊंड हल्ली आता व्हायला लागलेत, काही सिनेमे झाले,
उशीर होईल थोडा कार्यक्रमाला.
पण त्यांनी हे सगळं साऊंड इंजिनिअरिंग केलेलं आहे. त्यांनी साऊंड इंजिनिअर ते आमच्या याचे सिनेमाचे, आणि फार सुंदर तो रेकॉर्ड केला आहे. सिंग साऊंडची गरज अशा प्रकारच्या सिनेमांना खरं तर नेहमी असते, जिथे उत्स्फूर्तपणे काम करणारे नट असतात.
ट्रेलरमधून प्रेम कधीही, कुठेही, कुठल्याही वयात होऊ शकतं या प्रसादच्या संवादाने उत्सुकता शिगेला पोहोचवली आहे. कथेत ढवळेंची मुलगी मीनाक्षी आणि मानेंचा मुलगा ओंकार यांच्या लग्नासाठी दोन कुटुंबे एकत्र येतात. परंतु या भेटीत अजून एक वेगळंच नातं निर्माण होतं. आता ढवळे आणि माने कुटुंबांमध्ये काय गोंधळ उडणार आणि ही गुंतागुंत सुटेल का? याचे उत्तर एक मे रोजी प्रेक्षकांना चित्रपटगृहात बघायला मिळणार आहे.
इतकं इंटरेस्टिंग आहे की अ, तुमच्या आमच्या घरात किंवा आजूबाजूला तुम्ही नक्की अशी बाई बघितली असेल. रागिणी माने नावाचं कॅरेक्टर मी प्ले करते, जिच्या घरामध्ये कम्युनिकेशन, संवाद फार कमी आहे. अम, नवरा फार बोलत नाही, एक्सप्रेस करत नाही, मुलगा नाहीये, त्यामुळे ती तिचं तिचं विश्व तिने बनवलंय. ती वेबसिरीज बघते, ती फिल्म्स बघते आणि अ, ते फिक्शनमध्ये जे घडतंय ते सगळं तिला खरं वाटतंय. म्हणजे तिला असं वाटतंय की हेच लाईफ असतं. अ, तर जेव्हा ती फिक्शन ते रियालिटीमध्ये आणते, जेव्हा अ, सरांनी सांगितलं तसं तो किस्सा घडतो की त्यांची बायको आणि माझा नवरा हे जुने मित्र आहेत, हे जेव्हा कळतं तेव्हा तिला खूप काय काय ती तिच्या डोक्यात रचायला लागते, म्हणजे आता असं होणार, म्हणजे आता तसं होणार. आणि अ, ते फिक्शन जे ती बघतीये टीव्हीवर ते जेव्हा ती रियालिटीमध्ये आणते, अ, तिची मैत्रीण आहे एक ढोणे, जी वनिता खरात प्ले करते, अ, ती मैत्रीण अजून त्याच्यामध्ये काय काय टाकत जाते की ए बाई असं नसतं, कधीही भेटलं ना कधीही प्रेम होऊ शकतं, परत काहीही फुलू शकतं. तर एक तिसरा माणूस रिलेशनशिपमध्ये आल्यावर काय गोंधळ होतो, एक फिक्शन खरं वाटणारी व्यक्ती काहीतरी तिला खरं वाटतंय असं विचार करून किती फॅमिलीजमध्ये किती काय काय गोंधळ घालते. आणि खूप इनोसंटली, ती तिच्या मनात काहीच वाईट नाहीये, तिला फक्त तिचा संसार वाचवायचा आहे आणि त्याच्यासाठी ती जो गोंधळ घालते.
गुलकंद हा एक हलकाफुलका कौटुंबिक विनोदी चित्रपट असून नात्यांमधली गुंतागुंत, भावना, हास्य आणि गोडवा यांचा एक सुरेख मेळ आहे. ढवळे माने कुटुंबीयांच्या संसारात मुरलेला गुलकंद प्रेक्षकांसाठी एक परिपूर्ण मनोरंजनाचा अनुभव ठरेल याची खात्री आहे. चित्रपटातील गाणीही प्रेक्षकांच्या पसंतीस उतरत आहेत. चित्रपटातील चंचल या सुरेल गाण्यानं रसिकांच्या मनाला हळूवार स्पर्श केलाय. गाण्यात दाखविण्यात आलेली प्रेमाची सुंदर आणि गोड दृश्य प्रेक्षकांच्या मनात घर करणारी आहेत. या भावपूर्ण गाण्यांना मंदार चोळकर यांनी शब्दबद्ध केले आहे.
कलाकार व्यक्तिरेखा नाही शोधत. तर आमच्या व्यक्तिरेखांनीच आम्हाला आमच्या आजूबाजूला हे कलाकार दिले, त्यामुळे हे कलाकार आमच्या सोबत आहेत यामध्ये. जसे वनिता खरात पण यातली जी आहे ना, ती वनिताच आहे. ढोणेबाई तुम्ही बघाल तर ढोणेबाई कमाल आहे यातली.
तिचं कॅरेक्टर अशा उचापती आणि अनेक गोष्टी एकाच वेळी करणाऱ्या अनेक स्त्रिया तुम्हाला आजूबाजूला दिसत असतील, तर तशा ढोणेबाई आहेत. मंदार मांडवकरचं कॅरेक्टर आहे. मंदार मांडवकर तुम्ही जसं आता हास्य जत्रेत बघता तशाच पद्धतीचं पात्र त्याचं, त्याच म्हणजे तो हे करू शकतो असं आम्हाला लगेच वाटलं की अरे हा मंदार करेल. तर त्यामुळे ना ती पात्र निवड आणि बाकीचे आमचे कोणी बसतच नव्हते त्यामध्ये, त्यामुळे आम्ही नाही त्यांचा विचार केला की उगाचच ओढून ताणून आणण्यात काय अर्थ नाही. अन्यथा गेली सहा वर्ष आम्हाला अगदी अजय अतुल आमच्याकडे आले होते ना, त्याही वेळी ते म्हणत होते अरे संधी आहे वेड्यांनो, घ्या सोळा जण आणि करा एक सिनेमा. पण म्हटलं की ते सोळा जणांना मॅच होईल अशी कथा तरी पाहिजे ना, का उगाच आपण गौऱ्याचं लग्न करूया आणि घ्या सतरा जण आणि समीर हॉटेलात गेला आणि घ्या वीस जण, असं करून नाही होणार ना. तर त्यासाठी गोष्टीची वाट बघत होतो आम्ही आणि त्यातून ही गोष्ट सापडली आणि त्यात हे मॅच झाले.
तर अविनाश विश्वजित यांनी संगीत दिले आहे. ओठांवर सहज रुळणारं हे गाणं आनंदी जोशी आणि रोहित राऊत यांनी गायली आहेत. तर चित्रपटातील दुसरं गाणं चल जाऊ डेटवर हे गाणंही सध्या ट्रेंडिंगमध्ये आहे. गमतीदार अंदाजातील या गाण्याचे बोल, संगीत प्रेक्षकांना भावणारे आहे. हे गाणं ऐकायला जितकी छान आहेत तितकीच त्यांचं सादरीकरणही अप्रतिम आहे. वैशाली सामंत आणि अवधूत गुप्ते यांच्या कमाल आवाजातील या गाण्याला प्रशांत मडपुवार यांच्या शब्दांची व अविनाश विश्वजित यांच्या जबरदस्त संगीताची जोड लाभली आहे. दिग्दर्शक सचिन गोस्वामी म्हणतात, नातं जेव्हा एकसुरी होतं तेव्हा त्याला गोडवा टिकवणं महत्त्वाचं ठरतं आणि हाच गोडवा गुलकंद चित्रपटात आहे. प्रत्येक पात्र प्रेक्षकांना आपलं वाटेल. आजवर आम्ही अनेक विनोदी प्रोजेक्ट्स केले, पण या चित्रपटात भावना, नाती, प्रेम आणि विनोद यांचा सुंदर संगम आहे. एव्हरेस्टचे संजय छाबरिया या कुटुंबाचा भाग झाले हे आमचे भाग्य. ही टीम एकमेकांना ओळखते, त्यामुळे गिव्ह अँड टेक अप्रतिम झालं आहे. हाच अनुभव प्रेक्षकांना मिळेल. निर्माते संजय छाबरिया म्हणतात, गुलकंद हे आमचं एक खास सिनेमॅटिक गिफ्ट आहे. दर्जेदार आणि संपूर्ण कुटुंबाने एकत्र पाहावा असा चित्रपट आम्ही आणत आहोत. कलाकार, दिग्दर्शक सगळ्यांनी कमाल काम केलं आहे. मला विश्वास आहे की प्रेक्षकांना या गोडसर अनुभवाचा नक्कीच आनंद मिळेल.